तो काळ होता महाराष्ट्राचा, गजांत लक्ष्मीच्या वैभवात नांदण्याचा, उदंड ऐश्वर्य उपभोगण्याचा. महाराष्ट्र सर्वोत्व कलेचा परिमळ, विद्येचा सुगंध पराक्रमात दरवळत होता. महाराष्ट्राला परंपरा लाभली ती सम्राट शातवाहनांच्या पराक्रमाची. महाराष्ट्र धर्म, शास्त्र, तत्वज्ञान, कला, विद्या या बहुअंगाने विकसित होत होता. शूर, वीर, राजे, कवी, पंडित, सहान, थोर, स्त्रिया सगळे सौख्याने नांदत होते. दिशा दिशा मंगलमय झाल्या होत्या. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असतानाच एका दुष्ट काल यौवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. या काळात महाराष्ट्र परकीय स्वाऱ्यांच्या टाचेखाली भरडला जात होता. आदिलशाही आणि मोगलांच्या सत्तेचा अर्थ, अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, मारहाणी, कापाकापी, लुटालुटी, गुरे ढोरे, धन धान्य, स्त्रिया सगळ्यांची लुटालूट, मंदिरांची तोडफोड हाच होता. अंतःकरणात असंतोष धुमसत होता. अखेरीस रयतेने मा जगदंबेकडे साकडे घातले.
गिरी जगदंबे महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दार उघड, दार उघड, दार उघड, दार उघड, दार उघड. दारी उभा मी आई कधीचा गांजून गेलो पार. सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया. निजलीस आई आज कुठे तू, कशी तुला जागवू? स्वातंत्र्याची तहान माझी सांग कशी भागवू? स्वातंत्र्याचे अमृत देई नसे मागणे फार, स्वातंत्र्याचे अमृत देई नसे मागणे फार, नसे मागणे फार. दारू घडबया त दारू घडबया, दारू घडबया त दारू घडबया, दारू घडबया त दारू घडबया, दारू घडबया त दारू घडबया.
आई जगदंबे भवानी माते, हे रेणुका माते, कालिका माते, हे शांता दुर्गे, रणचंडिके तू, हे मा काली तू, हे मा लक्ष्मी, हे मा साई, हे अष्टभुजा तू, हे एकवीरा तू, हे तेलंग लक्ष्मी, पंढरपूर वासिनी, हे सप्तशृंगी तू, हे मा काली तू. हे दारू घडबया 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 दारू घडबया.
आणि अखेरने रयतेची प्रार्थना ऐकली आणि गोड बातमी जिची कुणकुण सगळ्यांनाच लागली ती येऊन ठेपली.
या राज या.
पीछे रहो, पीछे.
काय आठवलं? सांगू? सांगा की. शिवाजी. या की, झोका घ्यायचं तुम्ही.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे,
जाग रे बाळा जाग रे.
ढोलनगारे घुमू द्या तरे झळुक्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हलखले सह्याद्रीचे
अरे बॉस.
तुझियासाठी मावळे मर्द मराठे खरे.
शिवबा स्वराज्याच्या सत्कार सिद्धीसाठी सर्वस्व समर्पित करायला तयार होते. स्वबळावर स्वपराक्रमाने स्वतःची दौलत संपादन करण्याचे त्यांचे स्वप्न होते. नसानसातून ज्वलंत स्वाभिमान दौडत होता. जीवाला जीव देणारे साथीदार शिवरायांनी जोडले. गनिमी पराक्रमी मावळ्यांना हेरले, त्यांना त्यांच्या अंतकरणात स्थान दिले. असे कितीतरी सवंगडी शिवरायांच्या इशाऱ्यावर प्राण द्यायला तयार होते. सर्व मावळ्यांना एकत्र करून रायरेश्वराच्या डोंगरावर शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
आम्ही मराठे
आम्ही मराठे
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
त्यात तू आम्हास यश दे.
त्यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
अखेरीस स्वराज्य स्थापन झाले ते आऊसाहेबांच्या संस्कारांमुळे, बहिर्जी नाईकांच्या चातुर्याने, तानाजी मालुसरेंच्या पराक्रमाने. पावन झाली ती खिंड बाजी प्रभूंच्या रक्ताने, असंख्य मावळ्यांच्या बलिदानाने, स्वराज्यातील एका एका माणसाच्या इच्छाशक्तीने, साडेतीनशे वर्षांच्या शर्थीच्या प्रयत्नाने रयतेच्या स्वप्नातील स्वराज्य स्थापन झाले. आणि अशा या राजाचा हा राज्याभिषेक.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा.
अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची. अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची. कुणाची हिंमत नाही मराठीला संपविण्याची. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. आणि शिवरायांच्या विचारांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
माननीय महोदय, हा केवळ कलेचा विलास नाही, ही एक महापुरुषाची त्याच्या अल्पमती भक्ताने मांडलेली एक पूजाच आहे. हे छत्रपती शिवराय, अनंत ब्रह्मांडाप्रमाणे अगाध आपले चरित्र, आम्ही पामर त्याचे काय वर्णन करणार? म्हणून आपल्या चरित्र सागरातील अमृताचा एक थेंब उचलून आम्ही तो वाटण्याचा प्रयत्न केला आहे. हर हर महादेव.